चला तर मंडळी, कडाक्याच्या थंडीमध्ये मुलांसाठी पौष्टिक अशी चिकनची उकड बनवली होती. कशी बनवली ती तुम्हाला सांगते. त्यासाठी स्वच्छ धुतलेलं पाव किलो चिकन घेतलं. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि धना पावडर घालून छान असं मॅरिनेशन करून पंधरा मिनिटासाठी साईडला ठेवलं. कुकर गरम केला, त्यामध्ये साजूक तूप घातलेलं आहे दीड चमचा. त्यानंतर काही खडे मसाले घातले, एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये घातला, थोडीशी कोथिंबीर घातली, छान असं परतून घेतलं. त्यानंतर आलं, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर, एक हिरवी मिरचीचं छान असं वाटण तयार करून यामध्ये घातलं. ओला नारळ जरी घातला ना तरीसुद्धा चालणार आहे. छान असं परतून घ्यायचं, याचा कच्चेपणा जाईपर्यंत. थोडीशी हळद घातली, पुन्हा एकदा छान असं परतून घेतलं आणि मॅरिनेशन केलेलं चिकन यामध्ये घालायचं. चिकनसुद्धा चार ते पाच मिनिटासाठी छान असं परतून घ्यायचं. यामधला हलकीशी स्मेल कमी होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं. साईडच्या टोपामध्ये छान असं पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. चिकन व्यवस्थित परतलं की त्यानंतर यामध्ये पाणी घालायचं. त्यानंतर यामध्ये ना पुन्हा थोडंसं मीठ घालायचं. मॅरिनेशन करताना सुद्धा आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे इथं थोडंसं मीठ बेताने घालायचं. पुन्हा थोडीशी कोथिंबीर घातली, कुकरचं झाकण लावून तीन शिट्ट्या करायच्या. ही उकड तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत मुलांना देऊ शकता किंवा इंद्रायणी भातासोबत खूप भारी लागते. मस्त साजूक तुपामधली आपली ही चिकनची उकड तयार झालेली आहे. चिकनसुद्धा खूप सॉफ्ट शिजतं, त्यामुळे तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांसाठी ही चिकनची उकड सहज बनवू शकता. Bye bye.